सावदा नगरपालिका निवडणुकीसाठी 15 नोव्हेंबरपर्यंत 25 उमेदवारी अर्ज दाखल. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, निवडणूक निर्णय अधिकारी बबनराव काकडे. एकता सावदा प्रतिनिधी अजहर खान. सावदा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असून 15 नोव्हेंबरपर्यंत एकूण 25 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी बबनराव काकडे यांनी सर्व उमेदवारांना आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या प्रचारादरम्यान नियमांचे उल्लंघन करू नये, असेही त्यांनी स्पष्ट केले. निवडणूक निर्णय अधिकारी बबनराव काकडे यांनी सांगितले की, राज्य निवडणूक आयोगाची सूचनेप्रमाणे दिनांक नोव्हेंबर 16 रविवार ही अर्ज दाखल करू शकता. अर्ज करण्याची शेवटची दिनांक 3 नोव्हेंबर 17 वाजापर्यंत अर्ज स्वीकारले जातील. आदर्श आचारसंहितेचा पालन करा.
च्या निवडणुकीकरता आतापर्यंत एकूण 30 आणि आज 25 अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. उद्या रविवार जरी असला तरी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे उद्या देखील अर्ज नामनिर्देशन पत्र या ठिकाणी स्वीकारले जाऊ शकणार आहे. सोमवारी दिनांक 17 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. 17 तारखेला दुपारी 3 वाजेच्या पर्यंत ही मुदत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नामनिर्देशन पत्र दाखल केलेल्या उमेदवारांनी दैनंदिन खर्च त्या ठिकाणी ठेवणं आणि तो दाखल करणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि सर्व उमेदवारांनी आदर्श आचारसंहितेचं पालन देखील करणं आवश्यक आहे. धन्यवाद.